असा हा गोमंतक. गोवा म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे beaches, shacks, late night parties, स्वस्त मिळणारी दारू हे येतं. परंतु याच्याही पलीकडं गोवा आहे. काही नितांत शांत सुंदर अशी मंदिरं, काही किल्ले, गोव्याची जीवनशैली असेही काही ठिकाणं इथे आहेत. ही जी सिरीज आहे ती माझी सोलो राईड असणार आहे, जवळजवळ 1300-1400 किलोमीटर. यात मी असे काही ठिकाणं कव्हर करत आहे की ती पाहून तुम्हालाही वाटेल की अरे गोव्यात अशाही काय जागा आहेत, अशाही काही ठिकाणं आहेत. तर आता आपण बाईकवर भेटूया.
चलो गणपती बाप्पा मोरया. फायनली आज राईड सुरू झाली. बऱ्याच दिवसाचं प्लॅनिंग होतं. ॲक्च्युली आता सोलो राईड करतोय, कारण अगोदर मित्र परिवार म्हटलं आम्ही येतो, मग ते ऐन वेळेस कॅन्सल झाले. मग घरच्यांना तयार केलं, ते तयार झाले तर तेही कॅन्सल झाले. आता ऑफिसमध्ये घेतलेली सुट्टी, सगळं प्लॅनिंग ते तर म्हटलं कसं वाया जाऊन द्यायचं, तर म्हटलं चला सोलो तर सोलो, ते पण एक अनुभव घेता येईल. मुंबई बँगलोर हायवे NH 48. आजची राईड आहे आपली Pune to Goa. फेब्रुवारीचा महिना आहे, त्यामुळे रस्त्यावर पहाटे थंडी असेल असं वाटलं होतं, परंतु थंडी बिलकुल नाही, एक आल्हाददायक वातावरण आहे आणि राईडसाठी असं वातावरण खूप छान. हे सारोळा गाव आणि आता ही नदी क्रॉस केली की पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात प्रवेश. थोड्याच वेळात जगातील सर्वात सुंदर गोष्ट होईल, सूर्योदय. पहाटे राईड चालू केल्यापासून अंधार, आणि अंधारात ते ड्राईव्ह करायला एवढं कॉन्फिडन्स येत नाही. चष्मा, त्यावर हेल्मेटची काच, समोरून येणाऱ्या गाड्यांची लाईट आणि रस्त्यावर असले खाचखळगे नीट दिसून येत नाही, त्यामुळे उजेड पडेपर्यंत थोडं सावकाशच चाललं होतं. सकाळचे 7 वाजलेत आणि आता पोटात कावळे ओरडायला लागलेत, तर थोडा नाश्ता करून मग पुढचा प्रवास.
आता इथं नाश्त्याला इडली घेतली होती आणि काय खास टेस्ट नव्हती, चहा चांगला होता.
सकाळी निघाल्यापासून काहीच खाल्लं नव्हतं, थोडी आता ऊर्जा आलेली आहे. आता छान प्रकाश पण पडला, सूर्योदय हा समोर खंबाटकीचा घाट. प्रवासाला निघण्या अगोदर डोक्यात हजार प्रश्न असतात, कसं करायचं, काय करायचं, होईल का? पण प्रश्न जर डोक्यात राहिले तर प्रवास हा प्रकारही होऊ शकत नाही. त्यामुळे जास्त विचार न करता तुमच्या मनात आलं सरळ बाहेर पडा. एकदा बाहेर पडलं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित ऑटोमॅटिक पद्धतशीर क्रमाक्रमाने होतात. आज जी राईड आहे आपली ती पुणे गोवा आहे. नॉर्मली नेहमी जातो तो बँगलोर हायवे पकडून कोल्हापूर, निपाणी, आंबोली घाटातून सावंतवाडी आणि बांद्यावरून गोवा. पण यावेळेस म्हणजे बरेच जणांच्या तोंडून पण ऐकलं की पुढे कोल्हापूरच्या आसपास काम चालू आहे, त्यामुळे आणि बरेच जणांनी सजेशन केलं की अणुस्कुरा घाटातून खाली राजापूर, खारेपाटण मार्गे गोव्यात जात आहेत आणि तो रूट छान झालेला आहे. तर आज तो रूट एक्सप्लोअर करणार आहे. सो तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला रस्त्याची आयडिया येईल. सातारा शहर आता क्रॉस होत आहे, 8:30 वाजलेले. समोर दिसतो ना आपण धुक्यात दिसतो तो अजिंक्य तारा किल्ला. सातारापर्यंत रोड एकदम ठीकठाक, फक्त एक दोन ठिकाणी डायव्हर्जन आहेत, तेही पटकन क्रॉस होतात. आता इथून कराड 40 किलोमीटर, त्यानंतर आपल्याला अणुस्कुरा घाटकडे आतमध्ये टर्न घ्यायचा नारायणवाडीपासून. साताऱ्यापर्यंत रोड एकदम टकाटक. सातारा ते कराड हा 40 किलोमीटरचा पॅच, काही ठिकाणी चार पदरी रस्ता आहे, काही ठिकाणी दुपदरी आणि काही ठिकाणी असं सिंगल आहे. रोड वाढवण्याचं काम इथं सुरू आहे, त्यामुळे काही ठिकाणी असा एक पदरी रस्ता आहे. सकाळचे 9 वाजलेत आणि आता कराड सिटीमध्ये पोचलेलो आहे.
पुलाखालून पलीकडे जायचं. तो रोड गेला ओंड उंडाळे.
ओल्ड बर,
ओंड उंडाळे. हा, मग तुम्हाला जायचंय कुठं?
आणि तसं खाली कोकणात उतरायचं.
पुण्यात उतरायचं.
हा,
मग तो ह्याच्या मलकापूर साईडने रोड निघतो तो.
मलकापूर ना. हो, म्हणजे हा बीचचं काम जिथं संपतंय.
हा ब्रिजचं काम जिथं संपतंय, उड्डाण पुलाचं, रस्त्याचं काम सगळीकडे चालू आहे.
बरोबर,
उड्डाण पुलाचं काम जिथं संपतंय तिथून पुढे गेला की जो उड्डाण पूल लागणार आहे, उड्डाण पुलावर न चढता लेफ्ट उड्डाण पुला खालून जायचं.
हा खाली यायचं. चालेल, धन्यवाद. कधी कधी गुगल मॅपवर विसंबून राहण्यापेक्षा स्थानिक लोकांना विचारलेलं बरं पडतं. कराड सिटी संपल्यानंतर जो फ्लायओव्हर लागेल तो न घेता त्याच्या बाजूने हा रोड जातो, तो घेऊन पुढे राईट टर्न मारून आपण मलकापूर रोडला लागतो.
गणपतीपुळे 156, रत्नागिरी 135, मलकापूर 53, उंडाळे 12.
कराडनंतर जो फाटा फुटतो आत मलकापूरकडे जायला, आता आतमध्ये आलो. बराच वेळ राईड केली होती, त्यामुळं थोडं इथं पाय मोकळे करायला थांबलो. ते बरोबर काही ड्रायफ्रुट्स आणले होते.
जिच्या जीवावर आता हा पूर्ण प्रवास चालू आहे ती ही माझी ॲव्हेंजर 220. एक 4-5 दिवसाचाच मुक्काम असल्यामुळे जास्त काही ओझं नाही आहे. ही एक टँक बॅग, यात कॅमेरा, बाकी चार्जिंगचं वगैरे सगळे गॅजेट्स वगैरे ते. हे कपड्यासाठी ही एक सॅक, 4-5 दिवसाचे कपडे आणि या डिक्कीमध्ये थोडंफार सामान. म्हणजे जेवढं ओझं कमी तेवढा प्रवास सुखकर. सो जास्त काही बरोबर घेतलेलंच नाही आहे. अनुस्करा घाटातून जायचा निर्णय घेतला तर योग्यच आहे, कारण कराडपासून आत आलं, कराडपासून आत घुसल्यापासून हा रोडला तुम्हाला पूर्ण अशी ग्रीनरी आहे आणि निसर्गाच्या सानिध्यातून चाललेला रस्ता मिळतो. त्यामुळे प्रवासाचा थकवाही जाणवत नाही आणि प्रवासाचा आनंदही लुटता येतो आणि वेळ कसा जातो तेही कळत नाही. मलकापूर इथून 16 किलोमीटर, अनुस्करा अजून एक 50 किलोमीटर. कधी कधी प्रवासाला एकटं बाहेर पडणे खूप काही शिकून जातं. रोड, तुमची बाईक आणि हेल्मेटच्या आतमध्ये तुमचा मेंदू, ह्या तिघांची जी सांगड असते ना, त्यात तुम्हाला खूप काही शिकता येतं, समजता येतं. एक स्वतःचं आत्मचिंतन म्हणा. तर मलकापूरमध्ये आता आणि इथून आता पुढे अनुस्कराकडे चाललोय. अजून अनुस्करा 30 किलोमीटर. मित्रांनो, मी आत्ता अशा ठिकाणी उभा आहे, हे पांढरपाणी गाव आणि इथून उजव्या हाताला बघू शकता 4 किलोमीटरवर पावनखिंड, जिथे हजारो विरुद्ध 300 असं आपल्या बाजीप्रभूंच्या बांदल परिवाराने पराक्रम गाजवला होता, ती ही पावनभूमी. अनुस्करा घाटाची सुरुवात. खाली तळ कोकणातला काही दृश्य.
पावसाळ्यात या घाटात एक वेगळाच नजारा असतो. काही ठिकाणी धबधबे असतात. ऑफ सीझन किंवा ऑफ डेला येण्याची ही एक गंमत असते. म्हणजे तुम्ही असं जोडून सुट्ट्या किंवा काही सण समारंभ त्यावेळेस आलं तर असं रिकामा किंवा असं निवांतपणे तुम्हाला ना घाटात भेटेल ना रोडवर भेटेल. सकाळी घर सोडल्यापासून नाश्त्याला फक्त थांबलो होतो आणि मध्ये एक दोन ठिकाणी पाणी पिण्यासाठी. आता घाट उतरल्यावर जेवणाची वेळ झालेली आहे. गाडीला आणि मला दोघांनाही आरामाची गरज आहे.
उद्या दुपारपर्यंत मी टाकणार.
दादा, खारेपाटणला जायचं.
काका, काका, होल्ड करा एक मिनिट. एक सेकंड होल्ड, एक सेकंड होल्ड करा, एक सेकंड होल्ड करा.
सॉरी.
नाही नाही, असं तुम्हाला जायचं आहे कुठे लास्ट?
ॲक्च्युली जायचं मला गोव्यात.
हां, मग तुम्ही काय करा, खारेपाटणपेक्षा सरळ 26 किलोमीटर जा.
हां.
आता ओणीमध्ये जाल तुम्ही.
बरं.
आणि ओणीत गेलात की तुम्हाला गोवा हायवेच लागेल. लेफ्टला वळलात की तो सरळ गोवा हायवे.
सरळ का?
खारेपाटण काय होईल, आता 5-5.5 किलोमीटर मॅप दाखवत असेल तुम्हाला लेफ्ट घ्या म्हणून, जो गावागावातनं फिरवत नेणार आणि तुम्ही परत विचारायला कोण नाही.
हां. बरं बरं बरं.
हायवे गाठलात तुम्ही की लेफ्टला गेलात की सरळ तो म्हणजे 4 लेन हायवेच आहे टिल गोवा.
बरं. सो आता इथून आपल्याला, मी ॲक्च्युली खारेपाटणला जायचं म्हणत होतो, पण आता ह्या भाऊंनी सांगितलं की तुम्ही ओणी गाठा आणि ओणीवरून मग सरळ तुम्हाला हायवे लागेल. कारण आतून गावागावातून जाणे परत तिथे नेटवर्क नसेल, तुम्ही विचारत जाणार, त्यांचंही म्हणणं बरोबर आहे. सो चलो ओणी गाठूया आणि तिथून मग डायरेक्ट मुंबई गोवा हायवे.
गाडीला आणि मला असा आराम असा नव्हता. सो आता इथे एक घरगुती खानावळ आहे, तिथे जेवायला थांबलो आहे. मग इथून डायरेक्ट गोव्यामध्येच.
जेवण काय हॉटेलच कुठे दिसलं नाही रस्त्यात.
होय, मी आपलं थोडं थोडं पुढं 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 करत मग आता म्हटलं आता भूक लागली, आता थांबू.
मी पण तसं झालं. Same same.
आता जेवण करून थोडं पुढे आलो. ओणी आता जवळ आलेलं आहे. मुद्दाम थांबलो इथे, एकदम शांत वाटतं इथे. एखादी दुसरी गाडी येते जाते. खरोखर जर पुण्यावरून कोणी गोव्याला यायचा प्लॅन करत असेल तोही टू व्हीलरवर, तर नक्कीच हा रोड फॉलो करा. आता पण कुठे मला बॅड पॅच, खराब रस्ता असं कुठेही लागलेलं नाही. तर मग अशा रीतीने मुंबई गोवा हायवेला लागलेलं आहे ओणी आणि इकडून लेफ्ट टर्न पणजी. स्वतः चलो पणजी. इथून पुढे सिमेंट रोड आणि चौपदरी असा आहे, त्यामुळे आता बघूया किती वेळात पोचतोय.
फक्त माझीच बाईक, ना मागे गाडी आहे ना पुढे गाडी. पणजी 173. दुपारचा एक 1:15 वाजत आला आणि आता मी राजापूर क्रॉस करतो. इथून पणजी जवळपास 150 दाखवतोय. ॲक्च्युली आपल्याला पणजीत जायचंच नाही, त्याच्या अलीकडंच पेडणेमध्ये आपला मुक्काम आहे. सो अजून एक 100-125 किलोमीटर ड्राईव्ह आहे. या हायवेवर आता काही ठिकाणी टोल पण उभारलेले, परंतु अजून टोल तर काही चालू केलेलं नाही. म्हणजे हे पाय बाकी सर्व बूथ बंद आहेत, फक्त या एक दोन बूथ पासूनच पलीकडे जाता येतं. दोन्ही जे अपडाऊन करतायत मुंबई गोवा, त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. रोड तर झाला पण टोलचा अजून पत्ताच नाही. होईल तेव्हा होईल. मुंबई गोवा रोड हा झालाय खरं, पण ओनीपासून हायवेला लागल्यापासून मी बराच वेळ झालाय एखादं झाड बघतोय, मग पाणी प्यायचं, मग त्या झाडाखाली थांबून पाणी पिऊया. पण या रुंदीकरणामुळे रस्त्याच्या कडेला असं थांबायला इथं असं सावली हा प्रकारच नाहीये. पाणी प्यायला.
आता राजापूरच्या थोडा पुढे आलोय. सकाळी एक 11-12 वाजेपर्यंत जे आल्हाददायक वातावरण होतं तसं पूर्ण तापायला होतं. अजून एक 2 तास लागतील मुक्कामी पोचायला. ऊन तर इथं प्रचंड जाणवतं. त्यामुळे आता जरा वेळ मी ते कॅमेरा हेल्मेट माउंटला पुढे असल्यामुळे तो तापतोय सारखा, त्यामुळे आता कॅमेरा जरा ठेवून देतो आणि गोव्यात एंट्री केली की मी तुम्हाला पुढचे अपडेट देतो.
हे बॉर्डर चेकपोस्ट गोवा महाराष्ट्र. तर इकडे जाताना काही चेकिंग नसतं, पण जेव्हा तुम्ही गोव्यावरून महाराष्ट्रात जाल त्यावेळेस नक्की चेकिंग होतं. काय दारूच्या बाटल्या वगैरे बरोबर ठेवल्यात की काय. हे पाय समोर एक चेकपोस्ट आहे, पण इथे तुम्हाला नाही अडवणार. हा, गोव्याहून महाराष्ट्रात एंट्री करताना नक्कीच अडवणार.
आता हे गुगलवर मॅप सेट केला आहे, मुक्कामाची जी जागा आहे तिथे जायला. अजून 30 मिनटं दाखवतो. सकाळी 5 वाजता राईडला सुरू केली होती, आता एक 4:30 वाजत आले, म्हणजे पोहोचेपर्यंत 5. आता NH 66 सोडायची वेळ आली. Bye bye NH 66. Finally आपल्या मुक्कामाच्या जागी पोचत आहोत.
आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोचलेलो आहे. हा खालचा व्ह्यू, आपलं फर्स्ट फ्लोअरवर रूम आहे. इथे स्विमिंग टँक आहे, पण त्याचा ना आपला काही संबंध नाही, कारण आपल्याला पोहायला येत नाही. इथे चिलआउटसाठी जागा आहे. हे थोडं छोटं इथे किचन आहे आणि ही आपली रूम. स्वतः 3-4 दिवस आपला मुक्काम इथेच. पुण्यावरून अनुस्करामार्गे गोव्यात यायला साधारण एक 10 तास लागले. मधले ब्रेक वगैरे पकडून 12 तासाची जर्नी झाली. ओव्हरऑल रोड कंडिशन तर तुम्ही पाहिलीच, एकदम बेस्ट आहे. आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. आणि आता गोव्यात एक 3-4 दिवस इथे आहे, तर इथले गोव्यातील काही मंदिरं, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी काही मंदिरांचा जीर्णोद्धार केला होता, काही किल्ले बांधले होते, तर ते एक्सप्लोअर करणार आहे. तर यापुढचेही भाग नक्की पहा. धन्यवाद.